रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदमापूर येथील बाळूमामा मंदिर ट्रस्टीची हकालपट्टी करा. मुदाळ तिट्टा ते बाळूमामा देवालय घंटानाद मोर्चा निघणार. आदमापूर येथील बाळूमामा मंदिर ट्रस्टीची हकालपट्टी करा या मागणीसाठी हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपच्या वतीनं रविवारी नऊ नोव्हेंबरला मुदाळ तिट्टा ते बाळूमामा देवालय घंटानाद मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपचे अध्यक्ष निखिल मोहिते कुऱ्हाडे यांनी पत्रकार बैठकीत केलं.
आदमापूर येथील बाळूमामा मंदिर ट्रस्टचा भ्रष्टाचार दिवसेंदिवस जिल्ह्यासह राज्यात चर्चेचा विषय बनला आहे. या भ्रष्ट कारभारामुळे भाविकांमधून संतापाची लाट उसळली. सुरुवातीपासूनच ट्रस्टमध्ये अनागोंदी कारभार, त्याचबरोबर देवस्थान समितीमध्ये वाद लावण्यास धर्मादाय आयुक्त निवेदिता पवार यांच्यामुळे हा वाद चिघळला असल्याचा आरोपही केला गेला. खडके यांची प्रशासक म्हणून पुन्हा निवड करावी, निवेदिता पवार धर्मादाय आयुक्त पदावरून हटवल्या जाव्यात, भ्रष्ट ट्रस्टीची हकालपट्टी करावी या मागणीसाठी रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी मुदाळ तिट्टा ते बाळूमामा देवालयापर्यंत घंटानाद मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात भक्तांनी सहभागी व्हावं असं आवाहन निखिल मोहिते कुऱ्हाडे यांनी केलं. पत्रकार बैठकीस मानदेश नाईक, संजय शिंदे, नागेश घाग, सागर पाटील, संजय गायतोंडे, स्वप्नील पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.
भ्रष्टाचार म्हणजे परवा जो प- दैनंदिन माध्यमातून जमिनीचा भ्रष्टाचार झाला, दवाखान्यात जो भ्रष्टाचार झाला, जो बकऱ्यांमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे, धान्यांमध्ये भ्रष्टाचार होत आहे, बाळूमामांच्या पेट्यांमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे, हा पूर्णपणे बाहेर निघावा यासाठी वेळोवेळी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आजही त्याच आम्ही आंदोलनाचं यश प्राप्त करण्यासाठी मागत आहे, पण भक्तांना कोणताही यात यश मिळत नाही. यामागे कोणाचा हात आहे हे आम्हाला समजण्यासाठी आम्ही येत्या रविवारी घंटानाद मोर्चा घेत आहे व त्या मोर्चात सकट आम्ही आठ दिवसात अल्टिमेट त्यांना अ, वेळ मागत आहे की तुम्ही आम्हाला न्याय देणार का नाही. न्याय मिळाला तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
किती रक्कम भ्रष्टाचारची काय?
भ्रष्टाचार एक अनित्य आहे, सांगण्यापलीकडे आहे, म्हणजे कोटीमध्ये आहे, तो सांगू शकत नाही एवढा आहे. आता वेळोवेळी दैनिक माध्यमातून आठ कोटी, सहा कोटी, चार कोटी असे बाहेर पडत आहेत. ऊसाची बिले यांच्याच नावावर, जमिनी यांच्याच नावावर, सगळ्या गोष्टी, गाड्या यांच्याच नावावर. मग देवस्थान आहे का यांच्या नावावर आहे हे एकदा त्यांनी जाहीर करावं.